अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. देव म्हणतात, बाळा, मी तुझ्या भक्तीवर, तुझ्या श्रद्धेवर प्रसन्न झालो आहे. तेव्हा आता तुला कोणत्याही कामाची, कोणत्याही प्रयत्नाची भास लागली आहे ना, ती पूर्ण करण्यासाठी आम्ही स्वतः तुझ्यापर्यंत आलो आहे. तुझा आमच्यावर विश्वास आहे. तू भक्तिभावाने खूप श्रद्धेने हाक देखील मारत आहे. बाळा, तुझ्या जीवनात कायापालट होणार आहे आणि तुझी संकटे सर्व दूर होणार आहेत. बाळा, पैशाचा अहंकार अजिबात करू नकोस. तुझ्या वाट्याला येणारे भोग आणि त्याचे दुःख भोगल्यानंतर तुला मी नक्की जवळ करेन. लक्षात ठेव, मी तुझा हात पकडला आहे तो सोडण्यासाठी नाही. फक्त मला विसरू नकोस. तुझे प्रत्येक चांगलं कर्म मला समर्पित करत जा. स्वामी म्हणतात, नको होऊ उदास, मी आहे तुझ्याच आसपास. डोळे बंद करून कर आठवण, बघ मी आहे तुझा विश्वास. आयुष्यात आपण ज्यांना त्यांना भेटतो त्या प्रत्येकामागे काही ना काही हेतू असतो. काही लोक आपल्या आयुष्यात आपलीच परीक्षा बघण्यासाठी येतात. काही जण बऱ्याच गोष्टी शिकवून जातात. काही जण आपला नुसता वापर करून घेतात, तर काही स्पेशल लोक आपल्यातले सर्वोत्तम व्यक्तिमत्व घडण्यासाठी कारणीभूत ठरतात.
बाळा, काय रे, कसला विचार करतोय ते सोडून दे. अजून काही दिवस सहन कर. फक्त हार मानू नकोस. वेळ वाईट आहे. आयुष्यात अशा अनेक दुःख जातील. सगळ्यांसोबत होत असतं. थोडा संयम बाळग, कारण काही वेळा चांगल्या गोष्टी मिळवण्यासाठी वाईट परिस्थितीतून जावे लागते. तू टेन्शन घेऊन अतिविचार करत बसू नकोस. वाईट परिस्थितीला तोंड देऊन पुढे जा आणि न डगमगता. आम्ही तुझ्या सदैव पाठीशी राहू. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ महाराज की जय.